आज मी तुम्हाला कोणतीही मोटिवेशनल लाईन सांगणार नाही. आज मी यश मिळवा, स्वप्न पूर्ण करा असं काहीही सांगणार नाही. कारण आज मी जे सांगणार आहे ते ऐकून तुम्हाला कदाचित चांगलं वाटेल असं नाही. पण जर तुम्ही आयुष्यात कधी हारला असाल, जर कधी स्वतःवर शंका घेतली असेल, जर कधी रात्री एकटे बसून माझ्या आयुष्याचं काय झालं असा प्रश्न स्वतःलाच विचारला असेल, तर ही गोष्ट तुमच्यासाठी आहे. कारण ही गोष्ट आहे त्या माणसाची जो सगळ्याच्या नजरेमध्ये हरला होता आणि सगळ्यात जास्त स्वतःच्या नजरेत. तो माणूस म्हणजे मी. मी काही वेगळा माणूस नव्हतो, ना श्रीमंत घराण्यातला, ना मोठ्या ओळखी असलेला. मी एक साधा माणूस होतो. पण एक गोष्ट माझ्याकडे होते, माझ्याकडे स्वप्न होते. मोठी नाही, पण माझ्यासाठी खूप महत्त्वाची. मला वाटायचं की जर मी प्रामाणिकपणे मेहनत केली तर आयुष्य नक्की बदलेल. शाळा, कॉलेज, आयुष्य सगळीकडे एकच गोष्ट ऐकत आलो होतो, मेहनत कर, यश मिळेल. आणि मी ती केली, मनापासून केली बरं का, कोणालाही न सांगता, कोणाकडूनही कौतुक न मागता. मला वाटायचं आज नाही तर उद्या, पण माझा नंबर नक्की लागेल. पण आयुष्य पुस्तकासारखं नसतं. इथे सगळ्या मेहनतीला लगेच उत्तर मिळत नाही. असंच काही महिने गेले, काही वर्षे गेले, पण माझ्या आयुष्यात काहीच बदल होत नव्हता. तेच प्रश्न, तोच संघर्ष, तेच अपयश. लोक विचारायचे, आता काय करतोस, काय जमलं का तुला, पुढे काय प्लॅन आहे? आणि मी हसून तो विषय टाळायचो, कारण सत्य सांगायची हिंमत नव्हती. सत्य असं होते की मला स्वतःलाच कळत नव्हतं की मी कुठं चाललो आहे. अपयश एकदमच येत नाही, ते हळूहळू आपल्या आयुष्यात शिरतं. पहिल्यांदा ते फक्त रिझल्टमध्ये दिसतं, नंतर ते आपल्या चेहऱ्यावर दिसतं आणि शेवटी ते आपल्या विचारामध्ये घर करतं. माझ्याबरोबरही तसंच झालं. मी प्रयत्न करत होतो, पण आतून विश्वास कमी होत चालला होता. कदाचित मी चुकीचा आहे, कदाचित हे माझ्यासाठी नाही, कदाचित मी जास्त स्वप्न पाहिले. हे प्रश्न मला रोज छळायचे. अपयश सहन होतं, पण अपमान तोडून टाकतो. एक दिवस असा आला जिथे माझ्या अपयशावर लोक बोलू लागले. ज्यांच्यासाठी मी झटलो, ज्यांच्यासाठी मी वेळ दिला, तेच लोक म्हणाले, तुझ्याकडून काही होणार नाही, तू वेळ वाया घालतोस फक्त, आम्ही आधीच तुला सांगितलं होतं, तू वेळ वाया घालतोस फक्त, आम्ही आधीच तुला सांगितलं होतं, तुझ्यानं काही नाही होणार. त्या शब्दाने मला राग आला नाही, त्या शब्दाने मला दुःख दिलं नाही, त्या शब्दाने मला शंका दिली माझ्याच अस्तित्वावर. ती रात्र मला अजूनही आठवते. ना पैसा, ना साथ, ना दिशा. एकटा खोलीत बसलेला, डोळे मिटले की एकच प्रश्न डोक्यात घुमायचा, मी खरंच काही करण्याचा लायकी नाही का? त्या रात्री मला असं वाटायचं की कोणीतरी येऊन मला समजावावं, परंतु कोणीच नव्हतं. आणि कदाचित तोच क्षण माझ्या आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचा क्षण होता. त्या अंधारात मला दोन आवाज ऐकू येत होते. एक आवाज म्हणत होता, सोडून दे, शांत राहा, जसं चालले तसं जग.
पण दुसरा आवाज मात्र तो शांत होता, पण खूप ठाम होता. तो म्हणत होता, जर आज थांबलास तर आयुष्यभर पश्चाताप करशील. आणि त्या क्षणी मला समजलं, खरी लढाई तर बाहेर नाही तर आतच आहे. त्या दिवशी मी ठरवलं, आज जिंकलो नाही तरी चालेल, आज काही मिळालं नाही तरी चालेल, पण मी थांबणार नाही. लोक हसतील, परिस्थिती झोडपेल, अपयश परत येईल, पण मी माझ्यावरचा विश्वास गमावणार नाही. पुढचे दिवस सोपे नव्हते, पण ते खरे होते. मी स्वतःलाच बदलायला सुरुवात केली. लोकांसाठी नाही, समाजासाठी नाही, फक्त स्वतःसाठी. मी एक गोष्ट शिकलो, आयुष्य बदलायला मोठा विजय लागत नाही, फक्त रोज न थांबण्याची सवय लागते. आज माझ्याकडे सगळं काही नाही, मी अजूनही परिपूर्ण नाही, पण माझ्याकडे एक गोष्ट आहे, ते म्हणजे हिंमत, आणि तीच मला पुढे नेते. जर तू आज थकलेला असशील, तुटलेला असशील, एकटा वाटत असेल तर लक्षात ठेव, मनुष्याने हात सोडला तरी देव आपल्याला सोडत नाही, तो आपल्याला तयार करतो जीवनाशी, समस्याशी, प्रॉब्लेमशी संघर्ष करण्यासाठी. मी हरलो होतो, पण मी संपलो नव्हतो. आणि जर तू अजून उभा आहेस तर तुझी गोष्ट अजून संपलेली नाही भावा. जर ही गोष्ट तुमच्या मनाला भिडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, कारण इथं खोटं बोललं जात नाही, इथे फक्त खरं आयुष्य बोललं जातं. तर चला आपण भेटूया आणखीन असेच नवीन व्हिडिओमध्ये.